परराज्यातील अट्टल चोराला पन्हाळा पोलिसांची सापळ्यात पकड. एकाच रात्री दोन घरफोड्या, 1,94,000चा मुद्देमाल हस्तगत. पन्हाळा तालुक्यातील निकमवाडी परिसरात एकाच रात्री दोन घरफोड्यांची घटना घडवून परिसरात दहशत माजवणाऱ्या परराज्यातील अट्टल चोरास पन्हाळा पोलिसांनी अखेर बेड्या ठोकल्या. या आरोपीकडून चोरीला गेलेल्या मुद्देमालापैकी मोटारसायकलसह तब्बल 1,94,000 किमतीचा ऐवज पोलिसांनी हस्तगत केला आहे. तसेच या आरोपीकडून आणखी किती गुन्ह्याचा उलगडा होऊ शकतो याचा तपास पोलिसांकडून केला जात आहे. निकमवाडीतील नितीन जयसिंग माने आणि मुक्ताबाई आनंदा खोत यांच्या घरात कोणी नसल्याचा फायदा घेत चोरट्याने दोन्ही घरामधून सुमारे 3,55,000 किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले होते. घटनेनंतर पन्हाळा पोलिसांनी तत्काळ पोलिसांची तपासाची मोहीम सुरू करत परिसरातील CCTV footage आणि गोपनीय बातमीदारांच्या माहितीच्या आधारे आरोपीचा माग काढला. तपासात कर्नाटकातील हुक्केरी तालुक्यातील अर्जुनवाडी येथील आनंद सोनाप्पा सुटकुत्रा हा परराज्यातील सराईत चोर असल्याचे निष्पन्न झाले. पन्हाळा पोलिसांच्या पथकाने कौशल्यपूर्वक कारवाई करत त्यास ताब्यात घेतले. या संपूर्ण कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासो बाबर, पोलीस अधिकारी सलीम संधी, फौजदार समीर मुल्ला व संतोष वायदंडे यांनी विशेष परिश्रम घेतले. पन्हाळा पोलिसांकडून आरोपीकडून आणखी किती गुन्ह्याचा उलगडा होतो यासाठी कसून चौकशी सुरू आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.